G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शेतकऱ्यांच्या मुलानं साता समुद्र पार जाऊन मिळवली पदवी. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील एका सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलांनी शिक्षणाचा वारसा घेऊन कुटुंबातील संघर्ष जाण ठेवून अभ्यासाची जिद्द आणि वडिलांची व कुटुंबाची आशा पूर्ण करण्यासाठी संघर्षाच्या युगामध्ये अभ्यास करून आज साता समुद्रापलीकडे जाऊन डोंगरकडा या गावचे व आपल्या अडकिने कुटुंबाचं नावलौकिक केलंय. New Castle University, United of Kingdom इथं पदवी ग्रहण केली आहे. श्रीकांत सखारामजी अडकिने यानं लंडनमध्ये सायन्स ॲग्रिकल्चर अँड इंजिनियरमध्ये MS पूर्ण केले. डोंगरकडे येथील शेतकरी कुटुंबातील बाहेर देशात परिवारापासून दूर राहून शैक्षणिक क्षेत्रात डोंगरकडा गावचा सन्मान वाढवणारा श्रीकांत अडकिने हा एकमेव विद्यार्थी आहे. जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे या युक्तीप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना कुटुंबातील एक विद्यार्थी घडवणं आणि त्याच्या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी शेतकरी कुटुंबाला संघर्षमय वाटचाली पार कराव्या लागतात. हे श्रीकांत अडकिने यांच्या यशाचे ताजं उदाहरण आहे. शेतकऱ्याची जाण ठेवून आज शेतकरी श्रीकांत अडकिने यांनी यशाचे खरे मानकरी आहेत. श्रीकांत अडकिनेच्या यशाबद्दल सर्वच गावकऱ्यांना अभिमान वाटतो. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील संघर्षमय व्यक्ती श्री दत्तराव गंगारामजी अडकिने, श्री छगनराव गंगारामजी अडकिने, श्री अशोकराव गंगारामजी अडकिने व श्री सखारामजी गंगारामजी अडकिने यांना श्रीकांतच्या यशाच्या शुभेच्छा दिल्या. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.